आम्हाला जेवून द्या बाबू. का भाऊ?
नमस्कार, जय गजानन. कशा आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तर उद्या आहे आपल्या श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन. तर चला थोडक्यात तुम्हाला मी श्री गजानन महाराजांची आपण प्रगट दिनाविषयी काय सेवा करावी हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच आपला शेवटपर्यंत बघा. या वर्षीचा प्रगट दिन सोहळा हा वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. तर गजानन महाराजांचा जन्म कधी झाला हे माहिती नाही, परंतु ते पहिल्यांदाच तरुण वयामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील Shegaon मध्ये माघवद्य सप्तमीला म्हणजेच तेवीस फेब्रुवारी अठराशे अठ्ठ्याहत्तर रोजी सर्वप्रथम दिगंबर अवस्थेत प्रथम दृष्टीस पडलेले होते. महाराज सर्वप्रथम देवीदास पातुरकर यांच्या घराच्या बाहेर उष्ट्या पत्रावळ्यातील अन्न हे वेचून खाताना दिसले. तसेच गाई गुराढोरांसाठी ठेवलेले पाणीसुद्धा पित होते. तर यातच त्यांची दिव्य पुरुषाची विभूती ही बंकटलाल यांना झालेली होती. श्रींचे चरित्र हे अनेक प्रकारच्या चमत्कारिक कथांनी सुद्धा भरलेले आहे. सामान्य दिसणारी व्यक्ती एक योगी पुरुष आहे याची जाणीव अनेक लोकांना झालेली होती. यंदा श्री गजानन महाराजांचा प्रगट दिन हा गुरुवारी आलेला आहे आणि अत्यंत शुभ असा दिवससुद्धा मानला जातो, कारण अत्यंत प्रिय आहे श्रींना हा दिवस. तर या दिवशी आपण श्रींचे नामस्मरण, आराधना, उपासना आणि मंत्राचा जप तसेच विशेष पूजनसुद्धा करायचे आहे आणि पुण्य हे आपल्या पदरी पाडून घ्यायचे आहे. तर नक्कीच तुम्ही ह्या सर्व सेवा करा आणि मंत्र कुठला आहे हा सुद्धा मी तुम्हाला समोर सांगते. महाराजांचं बोलणं हे भरभर परंतु त्रोटक असं होतं. बोलत असताना समोरील व्यक्तीकडे न पाहता भिंतीकडे पाहत किंवा स्वतःमध्ये मग्न राहून ते बोलत असे. त्या त्यांचं अचूक बोलणं हे ओव्यामधून स्पष्ट होत होते. अनेक लोकांना दुःख, संकटे, रोग यापासून मुक्त करून सन्मार्गाला सुद्धा लावले. महाराजांना शिवस्वरूपसुद्धा मानले जायचे. महाराज हे तासनतास शिवमंदिरामध्ये बसून गणगण गणात बोते या मंत्राचा अखंड जाप करत असे. केवळ हा साधा मंत्र नसून तो सिद्ध मंत्रसुद्धा आहे. या मंत्राचा अर्थ आपण नीट समजावून घेऊ.
पहिला गण म्हणजे जीव, दुसरा गण म्हणजे शिव. गणात म्हणजे हृदयात, बोते म्हणजे बघा. प्रत्येकाने हृदयस्थानी परमेश्वर बघायला शिका. तो केवळ तुमच्यात नाही तर प्रत्येक जीव आत्म्याच्या ठाई आहे. त्याचा आदर करा. ज्याला परमेश्वराचे रूप पाहता आले तो कधीच कोणाशी वाईट वागणार नाही आणि स्वतःही वाईट कृत्य करणार करण्याचं धाडस धजवणार नाही. गजानन महाराजाच्या या मंत्रानुसार गणगण गणात बोते अर्थात आत्मा आणि परमात्मा याची भेट होणे हेच आहे. तर नक्कीच तुम्ही हा मंत्र प्रगट दिनाच्या दिवशी किंवा एरवीसुद्धा गणगण गणात बोते हा निरंतर जाप करू शकता. त्यानंतर त्यानंतर बघा, श्री गजानन महाराजांचा दासगणू विरचित श्री गजानन विजय ग्रंथ हा एकवीस दिवस, सात दिवस, तीन दिवस आणि एका दिवसाचं सुद्धा पारायण केलं जातं. एकवीस दिवसामध्ये आपण एक एक अध्याय एकवीस दिवस घे घ्यायचा असतो आणि सात दिवसामध्ये तीन तीन अध्याय घ्यायचे असतात. तर अशा प्रकारे तुमचं पारायण होतं. तसंच तीन दिवसाचं हे पारायण एकादश, द्वादश आणि त्रयोदशी असं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही हे पारायण करू शकता आणि एका दिवसामध्ये तुमचं मिनिमम चार तासामध्ये हे पारायणसुद्धा पूर्ण होत असतं. तर ही नवीनच मी पोथी घेतलेली आहे, मागच्याच वर्षी घेतलेली आहे पारायणासाठी. नवीन ग्रंथ आहे तो. एकदा तरी वर्षातून घ्यावे श्री गजानन महाराजाचे दर्शन आणि पारायणसुद्धा करावे. श्री गजानन विजय ग्रंथ प्रत्येक अध्यायाचे महत्त्व आणि महात्म्य असे वेगळेसुद्धा आहे. पारायण करता वेळेला दिवसभर उपवास करूनसुद्धा पारायण करू शकता किंवा ज्यांना नाही जमत त्यांनी जेवण करूनसुद्धा पारायण केलं तरी चालतं. अशा प्रकारे संध्याकाळच्या वेळेला नैवेद्यामध्ये आपण एकवीस मोदक, त्याचबरोबर बेसन भाकरी, झुणका भाकरीचा सुद्धा नैवेद्य अर्पण करू शकतो. तर तुम्हाला कशी वाटली आजची माहिती? नक्कीच आवडली असेल तर चॅनलला आपल्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जय गजानन. बाय.
आपण फोटो काढू तिकडे काढू.